नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. मंत्री गिरीश महाजन यांची आमदार एकनाथ खडसेंवर खोचक टीका. पार्थ पवार प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करत चौकशीचे आदेश दिले आहेत. या दोन अधिकाऱ्यांना सस्पेंड केले आहे. चौकशी झाल्यानंतर पुढची दिशा ठरेल. एकनाथ खडसेंनी राजीनामा नव्हता दिला, त्यांना पक्षानेच काढले होते. पक्षानेच खडसेंना राजीनामा द्यायला लावला. राजीनामा न दिल्यास पक्षातून काढू असं त्यांना सांगण्यात आले होते. हे मला माहीत आहे म्हणून त्यांनी राजीनामा दिला होता, असा खोचक टोला मंत्री गिरीश महाजन यांनी आमदार एकनाथ खडसे यांना लगावला आहे. स्वतः एकनाथ खडसे चक्कीमध्ये आहेत आणि ते या विषयावर बोलतात. तसेच गिरीश महाजन यांनी उन्मेष पाटील यांच्यावरही टीका करताना सांगितले की, कोणी कुठे भूखंड घेतला उन्मेष पाटील यांनी दाखवावं. उन्मेष पाटील हा माणूस नो वेअर कमी माहिती असलेला आहे. उन्मेष पाटील याने एवढी बडबड करण्यापेक्षा पंचायत समितीच्या एका जागेवर निवडून येऊन दाखवावं. उन्मेष पाटील पक्षात असताना पक्षानेच त्यांना आमदार खासदार केले. आता ते पक्ष सोडून गेले आहे. पंचायत समितीला उभे राहून दाखवायचं, गिरीश महाजनांचे उन्मेष पाटलांना आवाहन. उन्मेष पाटील उगाच वायफळ बडबड करतात, कोण त्यांना महत्त्व देत नाही. उन्मेष पाटील यांनी स्टेट बँकला 100 कोटीला बुडवले. संभाजीनगरच्या संघाच्या बँकला उन्मेष पाटलांनी बुडवले. उन्मेष पाटलांचे थोड्या दिवसात काय होतं ते आपल्याला कळेल, अशा शब्दात मंत्री गिरीश महाजन यांनी उन्मेष पाटलांना इशारा दिला.
वंदे मातरम या गीताला 150 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आपल्याला कल्पना आहे, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ब्रिटिशांशी झुंज देत असताना, त्यांच्यावर लढा देत असताना वंदे मातरम हे आमचं स्फूर्ती गीत होतं. एका या शब्दामुळे अनेक क्रांतिकारक, अनेक तरुण, अनेक तरुणी, अनेक अबाल वृद्ध सगळे रस्त्यावर उतरले आणि वंदे मातरमचा नारा देत देत अनेकांनी छातीवर गोळ्या घेतल्यात, झेलल्यात, अनेकांनी लाठ्या खाल्ल्यात, अनेकांनी घरादारावर तुळशीपत्र ठेवलं आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आणि म्हणून हा नुसता गीताचा उत्सव नाहीये, तर मला वाटतं हा भारत मातेप्रती असलेल्या प्रेमाचा, श्रद्धेचा आणि स्वाभिमानाचा हा दिवस आहे. आणि म्हणून पूर्ण देशभर, संपूर्ण देशभर आज वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे सर्वदूर हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यातून अनेकांनी स्फूर्ती घ्यावी, अनेक विद्यार्थ्यांनी यातून स्फूर्ती घ्यावी, हा यामागचा हेतू आहे. आणि म्हणून आज आपल्या सर्वांना मनापासून मी शुभेच्छा देतो.
हो, सध्या अजित
मला वाटतं या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. चौकशीचे आदेश दिलेले आहेत, दोन अधिकाऱ्यांना सस्पेंड केलेलं आहे. त्यापेक्षा जास्त सांगण्यासारखं काही नाही. आता चौकशी होईल आणि चौकशी अंती काय जो रिपोर्ट येईल त्यातून पुढची दिशा ठरेल.
मी माझ्या पदाचा 12 मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता, ज्यावेळेस माझ्यावर पुणे भूखंड भूखंडासंदर्भात आरोप लावण्यात आला होता. मात्र आता सतत अजित पवारांनी देखील राजीनामा द्यावा असं एकनाथ
नैतिकता असेल तर अजित पवारांनी राजीनामा द्यावा असं एकनाथ
नाही, मला वाटतं त्यांना त्यावेळी पक्षानेच काढलं होतं.
पक्षाने राजीनामा द्यायला सांगितलं होतं आणि आम्ही तुम्हाला पक्षातून काढून देऊ असं सांगण्यात आलेलं होतं, ते मला माहीत आहे आणि म्हणून त्यांनी राजीनामा दिलेला होता.
देवेंद्र फडणवीस या प्रकरणाची निष्पक्षपणे चौकशी करतील का असं मला वाटत नाही, एकनाथ खडसे म्हणतात.
ठीक आहे, त्यांचं मत असेल ते.
कारण या अगोदरही अजित पवारांवरती 70,000 कोटीचा घोटाळा असा आरोप होता. मात्र देवेंद्र फडणवीस त्यावेळेस असं म्हटलं होतं की यांना मी चक्की पिसिंग पिसिंग पिसिंग, पण अजूनपर्यंत ती चक्की काही पिसली नाहीये.
मला वाटतं ते काय म्हणतात काय नाही या विषयावर मला बोलायचं नाही. कुठे दुसरं कोणी बोलेल तरी त्यावेळेला उत्तर देईल. पण आता जे स्वतःच त्या चक्कीमध्ये आहेत त्यांनी या विषयावर बोलावं, मला हे समजत नाहीये.
काल चाळीसगावला शिवसेना उबाठा गटाचा परिवर्तन मेळावा झालेला आहे. त्यामध्ये उन्मेष पाटील असं म्हणत आहेत की फार हा जे काही प्रकरण आहे हे एक नमुना आहे, पण मात्र गिरीश महाजन असतील हे भूखंडाच्या बाबतीमधलं विद्यापीठ आहे.
दाखव ना मला काय तर, मला की त्यांनी दाखवावं कुठे काय भूखंड कोणी घेतला काय घेतला. मला वाटतं हा माणूस नोवेअर आहे, नॉन कॉग्निसेबल आहे. त्याला म्हणा एवढी बडबड करण्यापेक्षा आता एखाद्या पंचायत समिती तिकीट घेऊन निवडून देऊन दाखव. पक्षामध्ये असताना आम्ही त्याला खासदार केलं, त्यांना आमदार केलं, आता तुम्ही पक्ष सोडून गेलेला आहात, आता पंचायत समितीला उभं राहून दाखवायचं, एखादा सदस्य होऊन दाखवायचं. जिल्हा परिषद सांगत नाही मी, पंचायत समिती सांगतोय. उगाच काहीतरी वायफट बडबड करायची, कोण महत्व देते त्यांना?
घोटाळ्याच्या संदर्भामध्ये आता आम्ही संघर्ष मोर्चा या ठिकाणी काढणार आहोत आणि मोर्चा म्हणजे यात्रा काढणार आहोत आणि यात्रेच्या माध्यमातून हे सगळे घोटाळे समोर आणणार आहे. उन्मेष पाटील.
आता काय किती महत्व या माणसाला? मी सांगितलं पंचायत समितीला निवडून जाऊ दाखवा त्यांनी, आणि तुम्ही त्याच्याबद्दल मला प्रश्न विचारतात. स्वतः बँकांना किती बुडवलं विचारा. 100-100 कोटीला स्टेट बँकेला बुडवलं. संभाजीनगरच्या आमची संघाची बँक आहे तिला किती बुडवलं. आता सगळ्या वसुल्या निघालेल्या आहेत, थोड्या दिवसात कळेल त्यांचं काय होतं ते आपल्याला.
भाऊ, महायुतीमध्ये जिल्ह्यामध्ये आलबेल बघायला मिळत आहे. गुलाबराव पाटील त्यांनी असं म्हटलेलं आहे की जिल्हा परिषद जागा आपण स्वतः लढू, भाऊ तुम्ही पुढे यावं आणि भाजप केव्हा पलटी मारेल सांगता येत नाही असा आरोप त्यांनी केलेला आहे.
नाही, मला वाटतं किशोरप्पांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यांनी त्यांचं लढावं पाचोऱ्यामध्ये. बाकी ठिकाणी जिथे शक्य आहे तिथे आम्ही सगळे युतीच करणार आहोत. तिथले पालकमंत्री आहेत गुलाब भाऊ, त्यांचं आमच्याशी बोलणं सुरू आहे, चर्चा सुरू आहे, सगळीकडे व्यवस्थित चाललेलं आहे. पाचोऱ्यात जर त्यांना असं वाटतं मी लढावं वेगळं तर त्यांनी लढावं, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत.
टीका करताय भाजपवर, भाजप पलटी मारेल सांगता येत नाही.
करू द्या, तर त्यांना ते वेगळं वेगळं लढतायत तर त्यांचं कामच आहे, ते त्यांनी करावी टीका.
वर्षभरात कवडीही मिळाली नाही.
चला, त्या विषय परवा झालं, परवा झालं.
भाऊ, गुलाबराव पाटील म्हणतात की भाजपकडे मशीन आहेत, या ठिकाणी आमच्या विरुद्ध लढले त्यांना घेतलं जात आहे, गद्दारांना घेतलं जात आहे.
आता बघा, असं गद्दार विचार कोणाला म्हणता येणार नाही. राज्यभर आपण बघता आहात की अनेक ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश चाललेले आहेत, अनेक ठिकाणी त्यांनी असं केलेलं आहे.
त्यांनी पण असं केलेलं आहे की जे आम्ही वेगवेगळे लढलो त्यांनाही पक्षामध्ये घेतलेलं आहे. मला असं वाटतं असं काही म्हणणं हे काही योग्य नाही.
जामनेरच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार साधना माझ्या राहणार का?
कुंभमेळ्याच्या संदर्भात भाऊ,
म्हणजे अजून काही सांगता येत नाही, त्यांना तिकीट मिळालेलं नाही, तिकीट मिळाल्यावर बघू.
कुंभमेळ्याचा विषय आहे. नितेश राणे म्हणत आहेत की कुंभमेळ्यामध्ये जे स्टॉल लागतील ते फक्त हिंदू लोकांना देण्यात यावे, टोपीधारकांना देऊ नये, अशी माझी विनंती आहे.
नाही, अजून काही त्यांचं तसं पत्र मुख्यमंत्री महोदयांकडे किंवा माझ्याकडे कुंभमेळा मंत्री म्हणून आलेलं नाही.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.